श्रीपाद राजम शरण आनंद शर्मा यांचा वृत्तांत श्री शंकर भट सांगतात मी सुभय्या श्रेष्ठी यांच्याकडून अनुमती घेऊन पुरवपूरच्या दिशेने प्रयाण सुरू केले रात्रीच्या वेळी एका गावात आलो माधुकरेसाठी कोणाच्या घरी जावे चा याच विचारात होतो त्याच मार्गावरील एका घरोसमोरील ओट्यावर एक ब्राह्मण सुखासीन होऊन शेजाऱ्यांशी बोलत असलेले दिसले त्यांचे डोळे तेजस्वी होते आणि त्यातून कारुण्य रस ओसंडून वाहत होता त्यांनी मला आदराने घरात बोलावले आणि जेवणास वाढले पोटभर जेवण झाल्यावर त्यांनी सांगण्यास सुरुवात केली ते म्हणाले मला आनंद शर्मा असे म्हणतात मी गायत्री मंत्राचे अनुष्ठान करतो थोड्या वेळापूर्वी गायत्री माता माझ्या अंतर्दृष्टीला दिसली आणि म्हणाली एक दत्तभक्त येणार आहे त्याला पोटभर घाल दत्तप्रभूंचे दर्शन घेतल्याचे फळ तुला लाभेल तिने सांगितल्याप्रमाणे आपले दर्शन घेऊन मी कृतार्थ झालो त्यावर मी म्हणालो दत्त दत्त मी दत्तभक्तच आहे सध्या दत्तप्रभू भुलोकात श्रीपादश्री वल्लभ या नावारूपाने आहेत हे ऐकून त्यांच्या दर्शनासाठी मी कुरवपूरला निघालो आहे माझे नाव शंकर भट आहे मी कर्नाटकी ब्राह्मण आहे कन्वमुनी आश्रमकथा माझे बोलणे ऐकून आनंद शर्मा हसलेबा म्हणाले आमच्या वडिलांनी माझी मुंज केली तेव्हा एक अवधूत आले होते आमच्या घरातील सर्वांनी त्यांची उत्तम प्रकारे सेवा केली गायत्री मंत्रानुष्ठानाबद्दल त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या पंचालकोण भाषा भागातील श्री नृसिंहांचे दर्शन घेण्याचा त्यांनी आदेश दिला माझे वडील मला पांचालकोंडला घेऊन गेले तेथील नृसिंहाचे दर्शन घेतल्यावर ते ध्यानस्थ झाले ते ध्यान सकाळपासून रात्रीपर्यंत चालू होते मला भीती वाटली व वा भूकही लागली होती कोणी एका अनोळखी गृहस्थाने मला जेवण आणून दिले तो महात्मा मला घेऊन दुर्गम असलेल्या जंगलातून एका डोंगरातील गुहेत गेला आणि तेथे तो अंतर्धान पावला त्या गुहेत एक वृद्ध तपस्वी बसलेले होते त्यांचे डोळे अग्निगोलकाप्रमाणे लाल होते एक ऋषी त्यांची सेवा करीत होते ते वृद्ध तपस्वी स्वतः कन्वमुनी होते ती त्यांची तपभूमी असून सेवा करणारे त्यांचे शिष्य होते ते युवक दिसत असले तरी हजारो वर्षांचे त्यांचे वय आहे अवधूत रूपातील श्री दत्तप्रभूंचे दर्शन घडल्यामुळे ते येथे येऊ शकले होते मला संभ्रम पडून मी आश्चर्यचकित झालो आणि तोंडातून एक शब्दही निघेना शरीर कापू लागले तेवढ्यात कण्व महर्षी म्हणाले सध्या दत्तप्रभू पिटिकापुरमला श्रीपादश्री वल्लभांच्या रूपात आहेत आमच्यावर जरा कृपादृष्टी पडू द्या असे त्यांना कळवा तुला लवकरच श्री वल्लभांच्या पादुकांचे दर्शन होऊ दे असा आशीर्वाद त्यांनी माझ्या डोक्यावर आपला वरदहस्त ठेवला मी क्षणभरात वडिलांजवळ आलो त्यांची समाधी उतरली होती त्यानंतर आम्ही आमच्या गावी आलो मला कन्व महर्षींच्या आश्रमात आलेला अनुभव श्री दत्तप्रभूंचा नवा अवतार पिठिकापुरात आहे हे सुद्धा मी माझ्या वडिलांना सांगितले नाही राजा महेंद्री जवळील साचला पुण्यक्षेत्र काळ चालला होता कन्व महर्षींच्या आशीर्वादाने मला ध्यानात पादुकांचे दर्शन होत असे एकदा आमच्या घरी काही नातेवाईक का आले त्यांना पुण्य नदी स्नान करून पुण्यक्षेत्राचे दर्शन घेण्याची इच्छा होती त्या नातेवाईकांनी माझ्या वडिलांना त्यांच्याबरोबर येण्याचा आग्रह केला तो त्यांनी मान्य केला व मला सुद्धा यात्रेसाठी बरोबर घेतले राजा महेंद्री हे गोदावरी नदीच्या तीरावर एक महापुण्य क्षेत्र आहे राजा महेंद्रीच्या उत्तर दिशेस असलेल्या डोंगरावर काही ऋषी तपस्या करीत होते व काही पूर्व दिशेस आपल्या असलेल्या पर्वतावर तपश्चर्या करीत होते राजा थोडे दूर असलेले पट्टसाचला पुण्यक्षेत्र गोदावरीच्या मध्यावर आहे महाशिवरात्रीच्या या शुभदिनी काही ऋषी पट्टसाथला या क्षेत्री येत तर काही ऋषी राजमहेंद्रातील कोटेर्लिंग क्षेत्रात वेदांचे स्वस्तिवाचन करीत हे ऋषी परस्पर मध्यभागातून पूर्वेकडून येत पश्चिम उत्तर आणि दक्षिणेकडून येणारे ऋषीगण येदुरुल पल्ली या गावी जमत असत या येदुरुल पल्ली ग्रामास अगदी जवळ असणाऱ्या मुनिकुडली ग्रामामध्ये विश्राम घेऊन परस्पर चर्चा करीत माझ्या भाग्याने माझ्या वडिलांबरोबर मी मुनिकुडली ग्रामाचे दर्शन घेऊ शकलो ही शेवटी श्री दत्तप्रभूंची ऋषीगण अत्यंत गहन असणारा वेदांत विषय योगशास्त्र ज्योतिषशास्त्र यांच्या चर्चेत संमिलित झाले होते या चर्चेत भाग घेणारे सर्व महर्षी मुक्तकंठाने श्रीपादश्री वल्लभ पिठिकापुरामध्ये अवतरित हो कलियुगात संपूर्ण प्रथम अवतार दत्तावतार आहेत असे घोषित करीत होते भौतिक स्वरूपात त्यांचे दर्शन घेण्यासाठी सोय नसणारे ध्यानाच्या प्रक्रियेतून त्यांच्या त्यांच्या हृदयामध्ये दर्शन करीत होते हा अवतार अत्यंत शांतमय असून करुण रसाने परिपूर्ण आहे असे ते म्हणाले माझे वडील मला पिठिकापुरमला घेऊन गेले आमच्याबरोबर आलेले पंडितवृंद पादगाय तीर्थात स्नान करून ुकटेश्वर मंदिरामधील विविध देवतांचे दर्शन घेऊन पूजा करून वेदांचे पठन करून श्री बापनालाचार्यांच्या घरी जाण्यास निघाले श्री बापनायुलुन श्री अप्पळराज शर्मा त्या पंडित वृंदाबरोबर वेद स्वस्तिवाचन करून आम्हाला भेटले हे दृश्य अत्यंत मनोहारी होते असे दिव्य भव्य दृश्य पहावयास मिळणे हे सुद्धा पूर्वजन्माचे सुकृतच श्रीपाद दिव्यमंगल श्री पादप्रभूंचे दिव्य मंगल स्वरूप वर्णन आम्हा सर्वांसाठी श्री बापनारुलूंच्या घरी मेजवानीचा थाट केला होता त्यावेळी श्रीपादांचे वय पाच वर्षाहून कमीच होते सुकोमल लहान वयाचा तो दिव्य शिशु अत्यंत तेजोवंत वर्चस्वी सुंदर अजानुबाहू नेत्रद्वयात अत्यंत प्रेमळ करुणाबरुण असलेला असा होता ज्याचे वर्णन करता वेद थकले तेथे ते माझ्यासारख्या पामराची काय कथा का मी त्यांच्या श्री चरणांना स्पर्श करून नमस्कार केला तेव्हा त्यांनी आपला अभयहस्त माझ्या शिरावर ठेवला जन्मजन्मांतरापासून माझा अनुग्रह तुझ्यावर आहे पुढच्या जन्मी व्यंकटय्या या नावाने अवधूत होऊन निरताग्निहोत्री होऊन दुष्काळ पडल्यावर पाऊस पडण्याचे सामर्थ्य तुला प्राप्त होईल तसेच सांसारिक लोकांना होणाऱ्या त्रासांचे शमन करण्यास समर्थ होशील असा प्रभूंनी आशीर्वाद दिला मी म्हणालो प्रभूंच्या लिला अद्भुत अगम्य आणि अनाकलनीय गायत्री मंत्राच्या दाखवण्याची कृपा करावी श्रीपाद प्रभूंकडून गायत्री मंत्र सर्वाक्षर महिमा आनंद शर्मा म्हणाले गायत्री शक्ती विश्वव्याप्त आहे तिच्याशी संबंध स्थापित केला असता सूक्ष्म प्रकृती स्वाधीन होते तिच्या योगाने भौतिक मानसिक तसेच आत्म्याशी संबंधित क्षेत्रातील सर्व प्रकारची संपत्ती प्राप्त होऊ शकते आपल्या शरीरात असंख्य नाड्याचे जाळे पसरलेले आहे यातील काही नाड्या जुळ्या असता त्यांना ग्रंथी म्हणतात तपयोगात श्रद्धा निष्ठा असल्या साधकांच्या मंत्रोच्चाराने या ग्रंथी जागृत होऊन त्यातील सुप्त शक्तींचा प्रादुर्भाव होतो ओम या अक्षराचा उच्चार केला असता मस्तकातील भाग प्रभावित होतो भू या अक्षराच्या उच्चाराने उजव्या डोळ्यावरील चार बोटांचा कपाळाचा भाग जागृत होतो उच्चाराने मानवाच्या वरील तीन अंगुलीचा भाग प्रभावित होतो स्व या अक्षराच्या उच्चाराने डाव्या डोळ्यावरील कपाळाचा चार अंगुलीचा भाग जागृत होतो च्या उच्चाराने आज्ञाचक्रामध्ये असलेली तापिनी गतीतील सुप्त असलेली साफल्य शक्ती जागृत होते स च्या उच्चाराने डाव्या डोळ्यातील सफलता नावाच्या ग्रंथीमध्ये सुप्त रूपाने असलेली पराक्रम शक्ती प्रभावित होते वी चे उच्चारण केले असता डाव्या डोळ्यांमधील विश्व गतीमध्ये स्थित असलेली पालनशक्ती जागृत होते तू या अक्षराच्या उच्चाराने डाव्या कानात असलेल्या तुष्टी नावाच्या ग्रंथीतील मंगळकरक शक्ती प्रभावित होते वर या अक्षराच्या उच्चाराने उजव्या खाना स्थित असलेल्या वरदा ग्रंथातील योग नावाची शक्ती सिद्ध होते रेचा उच्चार केला असता नासिकेच्या मुळाशी स्थित असलेल्या रेवती ग्रंथातील प्रेमशक्तीची जागृती होते नीच्या उच्चाराने वरील ओठावर असलेल्या सूक्ष्मगतीतील सुप्तशक्ती धनसंध्या जागृत होते य या अक्षराच्या उच्चाराने आपल्या खालच्या ओठावर असलेल्या ज्ञानग्रंथीतील असलेल्या भग ग्रंथीतील रक्षणशक्ती जागृत होते गो चा उच्चार केला असता कंठकुपात स्थित असलेल्या गोमती नावाच्या ग्रंथीतील बुद्धिशक्तीची सिद्धी होते देच्या उच्चाराने डाव्या छातीच्या वरचा भाग असलेल्या देविका ग्रंथीतील दमनशक्ती प्रभावित होते व चा उच्चार उजव्या छातीतील वरील भागात असलेल्या वराही ग्रंथीतील निष्ठा शक्तीची सिद्धी करतो याच्या उच्चाराने वरील बाजूस नावाची ग्रंथी असते या ग्रंथीतील धारणाशक्ती प्रभावित होते धी उच्चाराने यकृतात असलेल्या ध्यान ग्रंथीतील प्राणशक्ती सिद्ध होते या अक्षराच्या उच्चाराने आपल्या लिहामध्ये असलेल्या मर्यादा ग्रंथीतील संयम शक्तीची जागृती होते, चा उच्चारा चा चा होते। उच्चाराने, ही उच्चाराने नाभीमधील स्फुट ग्रंथीतील तपोसिद्धी शक्ती सिद्ध होते धीया अक्षराच्या उच्चाराने पाठीच्या मागील करण्याच्या खालील भागात असलेली मेगा ग्रंथीतील दूरदर्शीच्या शक्तीची सिद्धी होते योच्या उच्चाराने डाव्या स्थित असलेल्या योगमाया ग्रंथीतील अंतर्निहित शक्ती जागृत होते योच्या उच्चाराने उजव्या पूजेमध्ये स्थित असलेल्या योगिनी ग्रंथीतील उत्पादन शक्ती जागृत होते न या अक्षराच्या उच्चाराने उजव्या कोपऱ्यामध्ये असलेल्या धारिणी ग्रंथीतील रस रसरस्ता शक्तीची सिद्धी होते प्र या अक्षराच्या उच्चाराने डाव्या कोपऱ्यात असलेल्या ग्रंथीतील आदर्श नावाच्या जा शक्तीची जागृती होते या अक्षराच्या उच्चाराने उजव्या मनगटात स्थित असलेल्या उष्मा सहा सहाशक्तीची सिद्धी होते द या अक्षराच्या उच्चाराने उजव्या तळहातावर असलेल्या दृश्य नामांच्या ग्रंथीतील विवेक शक्तीची जागृती होते यात या अक्षराच्या द्वंच्या उच्चाराने डाव्या तळहातावरील निरंजन ग्रंथीतील सेवा शक्ती सिद्ध होते अशा प्रकारे गायत्री मंत्रातील चोवीस अक्षरांचा चोवीस ग्रंथी आणि त्याच्या चोवीस प्रकारच्या शक्ती यांच्याशी निकटचा संबंध आहे नऊ ही संख्या न बदलणारी असून ब्रह्मतवाची सूचक आहे आठ ही संख्या माया तत्वाला सूचित करणारी आहे दो चपाती देवलक्ष्मी हा वाक्याचे विवरण श्रीपात प्रभू त्यांना आवडणाऱ्या घरातून दोन पोळ्या स्वीकार करीत असत ते दो चपाती देवलक्ष्मी असे म्हणण्याऐवजी दो चौपाती देवलक्ष्मी असे म्हणत दो म्हणजे दोन्ही संख्या चव म्हणजे चार पतिदेव या शब्दात जगतप्रभू असलेल्या परमेश्वराची नऊ संख्या सूचित होते लक्ष्मी शब्द माया स्वरूप असलेल्या आठ या संख्येची सूचना देतो म्हणून दोन चार नऊ वाट संख्या अद्भुत संख्या मानली जाते तेच गायत्री स्वरूप आहे परमात्म्य स्वरूप आहे पराशक्ती सुद्धा तेच आहे हे ते सुचविण्यासाठी या संख्या श्रीपाद प्रभू या पद्धतीने जोडीत असत तेव्हा मी म्हणालो महाराज मला गायत्री मंत्रातील चोवीस अक्षरांबद्दल तुम्ही सांगितलेले थोडेसे समजले नववी संख्या परमात्मा स्वरूप असता ते व आठ ही संख्या माया स्वरूपाची म्हणता हे मला तेवढेसे समजले नाही नवम संख्या विवरण आनंद शर्मा म्हणाले अरे शंकर भट्टा परमात्मा या विश्वाचा अतीत आहे तो कोणत्याही परिवर्तनाने बाधित होत नाही नऊ ही संख्या विचित्र आहे नऊ ला एकाने भागल्यास नऊच येतात नऊ ला दोनाने गुणल्यास अठरा येतात एक आणि आठ ची बेरीज नऊच येते नऊ ला तीनाने गुणल्यास सत्तावीस ही संख्या येते दोन आणि सातची बेरीज नऊच येते या प्रकारे कितीही संख्येने गुणले आणि येणाऱ्या संख्येकडे आकडे एकत्र केल्यास नऊ हीच संख्या येते त्यामुळे नऊ ही संख्या ब्रह्मतत्व सूचित करते गायत्री मंत्राचे विवरण गायत्री मंत्र हा कल्पतरूप्रमाणे आहे यातील ओंकार भूमीतून वर येणारा कोम मानला जातो भगवंत आहे याचे ज्ञान परमेश्वरातील निष्ठा ओंकाराच्या उच्चाराने येते हा कोम तीन शाखांमध्ये भू भु, भू स्वहा याच्या रूपाने वाढतो भू आत्मज्ञान मिळवून देण्यास समर्थ आहे भू जीव शरीर धारण करतो तेव्हा करायचा कर्मयोग सुचवितो स्वहा समस्त द्वंद्वाला स्थिरत्व देऊन समाधी स्थिती देण्यास समर्थ करतो भू या शाखेतून शक्तीला समुपार्जन करण्यासाठी सवितू याचे सहकार्य होते वरेण्यम मानवाला जंतुस्थितीतून दिव्य स्थितीला जाण्यास सहकार्य होतो भू या शाखेतून भरगो धीमही या तीन उपशाखा उत्पन्न झाल्या आहेत भरको निर्मलत्व वाढवतो देवस्य देवतांनाच केवळ साध्य असलेली दिव्य दृष्टी मिळवून देतो धीमहीने सद्गुणांची वृद्धी होते स्व यातून धीओमुळे विवेक योन मुळे संयम प्रचोदयातमुळे समस्त जीवसृष्टीचा सेवाभाव वाढीस लागतो याकरिता गायत्री कल्पवृक्षाच्या तीन शाखा आहेत प्रत्येक शाखेत तीन तीन उपशाखा हे समजले ना म्हणून दोन चार नऊ आठ ही श्रीपादन, ही श्रीपादांचे सूचन करणारी संख्या आहे यातील नऊ संख्येचे विवरण तुला सांगितले अष्टम संख्येचे विवरण आठ ही संख्या माया स्वरूप आहे हे अनघामाता तत्व आहे आठास एकाने गुंडे असता आठच येतात दोनाने कुंड्या सोळा येतात येथील एक व सहा मिळाल्यास सात येतात हे आठ पेक्षा कमी आहेत आठ ला तीनने गुंड्यास चोवीस संख्या येते येथील दोन आणि चारची बेरीज केल्यास सहा येतात हे सातापेक्षा कमी आहेत याप्रमाणे सृष्टीतील समस्त जीवराशी मधील शक्ती हरण सामर्थ्य जगन्मातेत आहे कोणी कितीही मोठा असला तरी त्याला लहान करून दाखवण्याची शक्ती मायेत आहे श्रीपाद श्रीवल्लभ गायत्री माता स्वरूप आहे ते देवी समवेत श्री दत्त आहेत त्याची मनोवाक्य कार्यकर्माने आराधना करणाऱ्याने सर्व इच्छा पूर्ण होतात गायत्री मातेमध्ये प्रातःकाळी हंसारूढ असलेली ब्राह्मी शक्ती असते मध्यान्ह काळात गरुडारूप असलेली वैष्णवी शक्ती असते सायंकाळी ऋषभारूढ असलेली शांभवी शक्ती असते गायत्री मंत्राची अधिकार देवी सविता आहे त्रेतायुगात श्री पिठिकापुरात भारद्वाज महर्षींनी सावित्र काठन चयन केल्याचे फळस्वरूप श्रीपाद श्री वल्लभांचा अवतार झाला सविता देवता प्रातकाळी ऋग्वेद रूपात असते रात्री अथर्व रूपात असते आपल्या डोळ्यांना दिसणारा सूर्य केवळ एक प्रतिकार रूप आहे योगी जेव्हा महाउन्नत स्थितीला पोहोचतात तेव्हा त्रिकोणावर असलेल्या महाजाज्वल्यमान प्रकाशमान ब्रह्मयोगिनीचे दर्शन घेऊ शकतात यातून कोट्यानुकोटी ब्रह्मांड प्रतिक्षणाला उत्पन्न होतात आणि प्रतिक्षणी संरक्षण होत असते प्रतिक्षणाला विध्वंस होत असतो असंख्य असणाऱ्या खगोलातील सृष्टी स्थिती लय घडविणाऱ्या शक्तीचे सावित्री हे नाव आहे असे असले तरी गायत्री आणि सावित्री हे अभिन्न आहेत जीवाची आध्यात्मिक उन्नती गायत्री मातीच्या अनुग्रहाने होते यह लोकातील सर्व सुखोपभोगांचा अनुभव घेण्यासाठी परलोकातील विमुक्त स्थितीला दिव्यानंदनाचा अनुभव येण्यासाठी दोहीमध्ये समन्वय होणे आवश्यक आहे श्रीपादांच्या श्री श्री आराधनेतील फरक हाच आहे मला आनंद शर्मा महादयांनी दिलेला सल्ला किती अपूर्व होता तेव्हा मी शंकर भट्टाना म्हणालो तुम्ही किती धन्य आहात श्रीपाद प्रभू जेव्हा नृषी सरस्वती अवतार धारण करतील त्यावेळी आपण त्यांचे गुरु होऊ संन्यास दीक्षा प्रदान कराल त्या जन्मात आपण श्रीकृष्ण सरस्वती या नावाने संन्यास धर्माचे आचरण करीत असणार यावर आनंद शर्मा म्हणाले भगवंताचा अवतारच भक्तासाठी असतो ते मानव रूप धारण करून पृथ्वीवर येऊन आपल्या आदर्श आचरण संपन्न जीवनाचे सर्व मानवांना शिकवण देतात ते स्वतः सर्वज्ञ असले तरी सुद्धा गुरूंचा स्वीकार करून समाजाला गुरुच्या आवश्यकतेचे महत्व आपल्या समजावून देतात अवतारी पुरुषाचे गुरु होण्याची क्षमता अवतारी पुरुष जन्माला यायला म्हणजे त्या वंशात पूर्वीच्या ऐशी पिढ्याने पुण्यसंचय केलेला असतो तसेच अवतारी पुरुषाचे गुरु होणाऱ्या व्यक्तींचा वंश परमपवित्र पुण्यवान असावा लागतो बापणाऱ्या आणि मानर्याचार्यांच्या वंशाचे अनेक पिढ्यांपासून संबंध होते मल्लादीच्या घरी मुलगी झाली तर वाजपेय यायुलूच्या घरची सून होणार आणि वाजपेय यायुल्लच्या घरी मुलगी झाल्यास मल्लादींची सून होणार असे ते गमतीने म्हणत असत यांची मुलगी सकल सौभाग्यवती सुमती वाजपेय याजुलूच्या घरी दिली नाही तिचा विवाह विधिलिखित अगोदरत असलेल्या दिव्य घंटीकोडा अप्पळ राजू शर्मा यांच्याबरोबर झाला साक्षात दत्तावतार श्रीपाद श्री वल्लभाने त्यांच्या मातेचा रक्त संबंध असलेल्या वाजपेय याजुलूचा सुद्धा उद्धार केला माधवाचार्यांना श्रीपाद प्रभूंबद्दल अतिवात्सल्य भाव होता हेच पुढे विद्यारण महर्षी झाले त्यांचे शिष्य मलयानंद त्यांचे शिष्य देवतीर्थ त्यांचे शिष्य यादवेंद्र सरस्वती आणि यादवेंद्र सरस्वतींचे शिष्य श्री कृष्ण सरस्वती विद्यारण्य महर्षी आणि कृष्ण सरस्वती यांच्यामध्ये गुरु शिष्यांच्या तीन पिढ्या होतील श्री विद्यारण्य हे कृष्ण सरस्वतीच्या रूपाने अवतरित होतील आणि ते श्रीपादांच्या नंतरच्या अवतारातील गुरुपद शोभविणार आहेत श्रीपाद नित्य सत्यवचन बोलतात त्यांनी उच्चारलेले प्रत्येक वाक्य सत्य होत असे एकदा सुमती महाराणी श्रीपादांना स्नान घालीत होती तेवढ्यात व्यंकटप्पय्या श्रेष्ठी तेथे आले त्यांना पाहूत श्रीपाद म्हणाले आपले गोत्र मार्कंडेय का हे एकूण उत्तर न देता श्रीपादांचे गोड बोलणे एकूण हसले वास्तविक पाहता श्रीपादांचे गोत्र भारद्वाज होते श्रीपादांना वाटले व्यंकटप्पया श्रेष्ठी सुद्धा आपले गोत्रज आहेत स्नानानंतर सुमती देवीने कुंडीतील पाणी ओवाळून टाकले आणि मार्कंडेयासारखा आयुष्यमान हो असा आशीर्वाद दिला मार्कंडेयाला सोळा वर्षाचे आयुष्य होते पुढे शिवांच्या आशीर्वादाने तो चिरंजीव झाला श्रीपादप्रभू सोळा वर्षापर्यंतच आई वडिलांजवळ राहणार हे वर्म गर्भितपणे सुचविले होते सोळा वर्षानंतर मार्कंडियाने गृहत्याग केला होता व ते चिरंजीव झाले सुद्धा सोळा वर्षे आई वडिलांकडे राहिले नंतर जगद्गुरू झाले नंतर यथाकाली गुप्त झाले त्यांच्या शरीराला चिरंजीवित्व लाभले आपण ज्या स्वरूपात श्रीपादांना पाहतो त्या स्वरूपात अत्रिअच्या कुमाराच्या रूपात ते अवतरले होते असे त्यांनी आपल्या वक्तव्यात अनेक वेळा सांगितले होते श्रीपादांची विविध रूपे श्रीपाद प्रभू त्यांच्या योगशक्तीला बहिर्मुख करून स्त्री रूपात दर्शन देत असत तसेच त्यांच्या योगशक्तीचे दर्शन सुद्धा आपल्या साधकांना देत असत किती अपूर्व होते कुंडलिनी शक्ती अशी बहिर्मुख केवळ दत्तात्रेय भगवानच करू शकतात सोळा वर्षांच्या वयाचे असतानाचे नवयौवन दंपती रूप श्रीपाद प्रभूंनी त्यांच्या माता पिता नरसिंह वर्मा पत्नी बापनारयुलुन राजमंबा व्यंकटप्पा या श्रेष्ठी दाम्पत्य या सर्वांना आपल्या अद्भुत लिलाशक्तीचे स्वरूप दाखवले श्रीपादांच्या सोळा वर्षी त्यांचा विवाह करावा अशी त्यांच्या माता पित्यांची फार इच्छा होती परंतु त्यांची निराशा झाली श्रीपादांनी सुमती मातेस अवधूत रूपात दर्शन दिले होते तेव्हा सांगितले होते माते तुझा मुलगा सोळा वर्षाचा होईपर्यंत तुझ्याजवळ राहील त्याच्या विवाहाचा संकल्प केला तर तो ऐकणार नाही गृहत्याग करून निघून जाईल त्यासाठी त्याच्या मनाप्रमाणे वागावी श्री अनघा दत्त हे आदि दाम्पत्य आहे त्यांना जन्म मरण नाही ते सर्वदा लीला विहार करतात ते श्रीपाद वल्लभांच्या रूपात ऋषी सरस्वतींच्या रूपात स्वामी समर्थांच्या रूपात अर्धनारीश्वर होऊन राहतील मंडलकाला अर्चना आणि श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृताचे पारायण केल्याने मिळणारे फळ श्रीपादांचा गणेश चतुर्थीस अवतार झाला हे विशेष आहे लाभा गणेशाचा पुत्र एका युगात लाभाद महर्षी या नावाने नावाजला होता तो श्रीकृष्ण अवतारात नंद या रूपात जन्मास आला श्री वासवी माता या भूमीवर भास्कराचार्य या नावाने अवतरल्या लाभ श्रीपादश्री वल्लभांचा अवतार कालात त्यांचे आजोबांच्या रूपात जन्मा झाले होते आपल्या तत्वामध्ये विघ्नविनाशक तत्व स्थिर करून श्रीपादप्रभू अवतरले ते अवतरलेले तेव्हा चित्र नक्षत्र होते त्या नक्षत्रापासून सत्तावीसावे नक्षत्र असताना पुरवपुरात अदृश्य झाले जन्मपत्रिकेप्रमाणे सत्तावीस नक्षत्रात भ्रमण करणाऱ्या नवग्रहापासून मिळणारे अनिष्ट फळ निघून जाण्यासाठी श्रीपादांचे भक्त, श्रद्धा भक्तीने श्रीपादांचे अर्जन केल्यास किंवा त्यांच्या दिव्य चरित्राचे पारायण केल्यास सर्व कामनांची सिद्धी होती मनबुद्धी चित्त आणि अहंकार हे एका एका दिशेने आपली स्पंदने आणि प्रकंपने सोडवीत असतात त्यांचे प्रकंपन वेगवेगळ्या चाळीस दिशांमध्ये प्रसरण पावतात या चाळीस दिशांमधून होणारे प्रकंपन थांबवून श्रीपाद प्रभूंकडे वळविले तर ते श्रीपादांच्या चैतन्यात विलीन होतात तेथे ते आवश्यक बदल घडवून स्पंदनामध्ये रूपांतरित होऊन साधकाकडे पुन्हा येतात त्यानंतर साधकाच्या धर्मानुकूल सर्व इच्छा पूर्ण होतात अरे शंकर भट्टा तू श्रीपादांचे श्रीपाद प्रभूंचे चरित्र खणन करशील असे अंतरदृष्टीने कळले आहे लोकांमध्ये व्यवहारात असलेल्या पारायण ग्रंथात लेखकांची वंशावळी केवळ मनात नसताना रचली गेलेली स्तोत्रे वगैरे असतात तू लिहिलेल्या प्रभुचरित्रामध्ये तुझ्या वंशावळीची आवश्यकता नाही प्रभूंचे ध्यान करून तुझ्या अंतरनेत्रामध्ये श्रीपादांना समोर आणून सर्वांना सुलभतेने समजेल अशा रीतीने रचना करशील तेव्हा श्रीपादांचे चैतन्य तुझ्या लेखनीद्वारे जे विवरण करेल तेच सत्य होईल या स्फूर्तीने लिहिलेला ग्रंथ किंवा उच्चारलेले मंत्र छंदोबद्ध असण्याची आवश्यकता नाही काही महाभक्तांना दैवी साक्षात्कार होऊन त्यांच्या त्यांच्या स्थानिक भाषेत स्तोत्र प्रार्थना स्फुरतील त्या छंदोबद्ध व्याकरण दृष्ट्या अगदी बरोबर असण्याची गरज नाही भक्त जी पदे म्हणतील त्या पदामध्ये परमेश्वराने संतुष्ट होऊ वर दिलेला असल्याने त्यामध्ये परमेश्वराची अनुग्रह शक्ती असते त्या पदांमध्ये असलेल्या स्तोत्रांचे आपण पठन केल्यास आपले चैतन्य तत्काळ भगवत चैतन्याशी सामीप्य पावते परमेश्वर भावप्रिय आहे भाष्यप्रिय नाही भावना म्हणजे शाश्वत शक्ती श्रीपाद प्रभूंचे मल्लादी व्यंकटप्पया श्रेष्ठी आणि वत्सबाई या तीन कुटुंबांची अत्यंत सख्य होते एका सणाच्या निमित्ताने व्यंकटप्पा या श्रेष्ठींनी अप्पळराजू दाम्पत्यास त्यांच्या घरी आमंत्रित केले होते त्या दिवशी श्रेष्ठी बरेच गंभीर दिसत होते त्याला तसेच कारण होते पिटिकापुरम मधील एका सुप्रसिद्ध ज्योतिषाने श्रेष्ठींच्या मृत्यूची वेळ दिवस वार तिथी सर्व सांगितले होते त्यांचे ज्योतिष आतापर्यंत कधी खोटे ठरले नव्हते हेच कारण श्रेष्ठींच्या गंभीरपणाचे होते त्या ज्योतिषाने अशी प्रतिज्ञा केली होती की त्यांची भविष्यवाणी खोटी झाल्यास तो मुंडन करून गाढवावर बसून गावभर फिरेल अपमृत्यू टाळण्यासाठी अप्पळ राजू शर्मा यांनी कालाग्निशमणाची पूजा करून त्याचा प्रसाद श्रेष्ठींना आणून दिला थोड्याच वेळात सुमती महाराणी भरजरी वस्त्रे परिधान करून श्रीपादास घेऊन श्रेष्ठींकडे आली तेवढ्या श्रेष्ठींच्या हृदयात असह्य वेदना होऊ लागल्याने ते मोठ्याने आई असे ओरडू लागले सुमती त्यांच्याकडे धावतच गेली तर मंगल स्वरूपातील साध्वीने आपल्या दिव्य श्रीहस्ताने श्रेष्ठींच्या हृदयावर स्पर्श केला त्याचवेळी श्रीपाद जा असे जोरात ओरडली श्रेष्ठींच्या घरात एक बैल होता त्याने तडफडून काही क्षणातच आपले प्राण सोडले आणि श्रेष्ठी वाचले ही बातमी कळतात तो ज्योतिषी धावतच श्रेष्ठींच्या घरी आला आपली भविष्यवाणी चुकल्याची त्याला खंत वाटली श्रीपाद त्या ज्योतिषाला म्हटले तू ज्योतिषाचा खूप अभ्यास केला आहेस परंतु सर्व ज्योतींची ज्योती मी असताना श्रेष्ठींना मृत्यूविवायत कसले तू शिरोमुंडन करून गाढवावरून फिरण्याची गरज नाही तुला पश्चाताप झाला हेच पुरे तुझे वडील जिवंत असताना त्याने श्रेष्ठींकडून कर्ज कर घेतले होते ते परत न करता कोटच हो गायत्रीची शपथ घेऊन सांगितले की त्यांनी ते परत केले या पापामुळे त्यांना श्रेष्ठींच्या घरी बैलाचा जन्म घ्यावा लागला ही न असलेल्या तुझ्या वडिलांना उत्तम जन्माचा प्रसाद दिला श्रेष्ठींच्या अपमृत्यूचे कर्मफल बैलाकडे वळविले तू या बैलाचा दहा संस्कार करून अन्नदान कर तुझ्या वडिलाचे वाईट कर्मफल नष्ट होऊन उत्तम कृती प्राप्त होईल श्रीपादांच्या सांगण्यावरून त्या ज्योतिषाने केले श्रीपाद प्रभू अनेक प्रकारे प्राणरक्षण करू शकतात श्रीपाद योग संपन्न अवतार आहेत त्यांना काहीच नाही उच्च गतींचे विच्छेदन केल्याने करून घेणे सोपे आहे क्रियायोगी ज्यांची प्राणशक्ती आज्ञा विशुद्ध अनाहत मणिपूर स्वादिष्टान मुलाधार चक्रात फिरवून वरून खाली वर परिभ्रमण करतात एका क्रियेला लागणारा वेळ एका वर्षामध्ये साधारण होणाऱ्या आध्यात्मिक विकासा एवढा असतो रात्रंदिवसाच्या एका तृतीयांश वेळात एक हजार क्रिया झाल्या तर केवळ वर तीन वर्षात सहजतेने प्रकृतीद्वारा दहा लाख वर्षात होणारा परिणाम दिसून येतो आनंद शर्माच्या चांगल्या गोष्टी ऐकून मला खूप माहिती मिळाली सकाळचे अखिन्न ओ आटोपून श्री आनंद शर्मांचा निरोप घेऊन श्री वल्लभांच्या दर्शनासाठी कुरवपूरकडे निघालो श्रीपादश्री वल्लभांचा जय जयकार असो